शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांनी आपल्या व आपल्या कुटुंबातील सदस्य संचालक असलेल्या खेमानंद कंपनीच्या माध्यमातून नियमांना बगल देत सोळा कोटींचं अनुदान लाटलं असल्याचा तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लोकसभा अध्यक्ष यांच्याकडे याबाबत सखोल चौकशी व्हावी अशी मागणी करत असल्याचा खळबळजनक आरोप स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल घनवट यांनी एका पत्रकार परिषदेत केल्याने जिल्ह्यासह राज्यभरात खळबळ उडाली आज खासदार सदाशिव लोखंडे आणि त्यांचे पुत्र प्रशांत लोखंडे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह पत्रकार परिषद घेत त्यांच्यावरील केलेले सर्व आरोप फेटाळून लावले असून आम्ही शेतकऱ्यांच्या खान कांद्याला जास्त भाव मिळावा म्हणून उत्तम क्वालिटीच्या कांद्याचे एक्सपोर्ट करणे व जो फेकण्यालायक कांदा आहे त्यावर प्रक्रिया करत त्यापासून मसाला बनविणाऱ्या कंपन्यांना सुका कांदा बनवून पूर्वत शेतकऱ्यांच्या मालाला अधिक भाव देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचा खुलासा केला आहे तर केंद्र सरकारच्या नियमानुसार कंपनीची स्थापना झाली असून यात कोणत्याही नियमांचं उल्लंघन झाले नसल्यानं आरोप करणाऱ्यांनी फी मागावी अन्यथा आम्ही अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याची सडेतोड भूमिका खासदार सदाशिव लोखंडे यांनी घेतली आहे तसेच कोणत्याही चौकशीला आम्ही सामोरे जाण्यास तयार आहोत कर नाही त्याला डर कशाला असं म्हणत राजकीय जीवनात त्रास देण्याचा हे तूने, हे आरोप केल्याचं खासदार सदाशिव लोखंडे यांचे चिरंजीव प्रशांत लोखंडे यांनी म्हटलंय खासदार म्हणून आम्ही पदाचा कधी गैरवापर केला नाही जे सर्व नाही आहे तोच खासदार मंत्र्याला देखील तोच आहे त्यामुळे नेम भाये या ठिकाणी काय केलं नाही तीनशे स शेतकरी असावा त्याला आठ त्या त्यामुळे हे पैसे हे शेतकऱ्यांचे पैसे आणि आम्ही गॅरंटीच्या रूपाने आमचं घर देखील त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून हा प्रोजेक्ट शेतकऱ्यांसाठी आहे शेतकऱ्यांचा उन्नत आणि शेतकऱ्यांची किंमत त्याला क दोन चार रुपये वाढून द्यावा ही खासदार म्हणून माझी भूमिका असल्यामुळे माझ्या मुलांनी संदर्भात ती कंपनी रन केली आणि मान्यता देण्याची भूमिका सर्व रितसी त्यांनी परवानगी घेतलेली आहे आणि सर्व गोष्ट आहेत मी एकच बोलतो स्मार्टच्या धर्तीवर त्यांनी जो आरोप केला तो, के तो चुकीचा आहे त्यांनी आम्ही फूड प्रोसेसिंगचा भारत सरकारच्या नियमानुसार आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट हा प्रोजेक्ट लावताना वेंचर कॅपिटलनी कर्ज दिलेलं आहे आणि कर्ज देत असताना त्याला गॅरंटी आहे आमचे मुंबईचा बंगला देखील मॉर्गेज ठेवलेला आहे त्यामुळे फसवण्याचा आणि ह्याचा संबंध नाही आमचा एकच संबंध आहे की शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे दोन चार रुपये किलोच्या मागे शेतकऱ्याला मिळाला तर आम्ही बिना पैसे बिना पॅकेट देता दोन्ही निवडणुका या बागायत पट्टेमध्ये जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे त्यामुळे जनतेचा उपकार आहे आणि म्हणून विरोधकांनी काही सांगितलं असेल तरी मला वाटते ते, ते बोलतात खासदारांनी एक काम दाखवा आपल्या आरोपाच्या ह्यानी गावामध्ये शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे शंभर टक्के मला एक सांगा हा प्रकल्प जे केंद्राचा फूड प्रोसेसिंगचा प्रकल्प आहे स्मार्ट ही राज्य शासनाची योजना आहे राज्य शासन आणि केंद्राचे गाईडलाईन्स वेगळे आहेत त्याला वेगवेगळे आहे आणि त्या त्यांना जे राज्य शासनाला जे स्मार्टमध्ये आहे ते ते सेंट्रलचं नाही त्यांना त्याला लिंक करून त्यांनी तो आवरअप केलेला आहे त्यांनी माहिती घेऊन मी मला वाटते त्याला आठ दिवस देऊ दिव। या ठिकाणी त्यांनी पूर्ण माहिती घेऊन या ठिकाणी पुन्हा त्यांनी माफी मागवून आणि आम्ही त्यांच्यावर आब्रलस्केचा धा दा, दावा दाखल कर माझं नाव प्रशांत लोखंडे मी दोन हजार वीसपासून या क्षेत्रात इकडे आलेलो आहे एकोणीस ते वीस मे लॉकडाऊनमध्ये मला साहेबांची खूप इच्छा होती की दोन हजार चौदानंतर नंतर आणि निवडून आल्यानंतर आपण शेतकऱ्यांना काहीतरी द शेतकऱ्यांसाठी काहीतरी प्रोजेक्ट करायचं आहे तर त्यासाठी मी माझी राहती मुंबईला राहत असताना मी एक एम एम एन सीमध्ये एक जॉ जॉबसुद्धा करत होतो तो, तो जॉब सोडून मी सा साहेबांच्या मदतीसाठी शेतकऱ्यांना काहीतरी ते क करायचं या हेतूने इकडे आलो आणि इकडे येत असताना आपल्याला आपल्या लोकल भागात जे काय अडचणी असतात त्या अडचणीमध्ये कसं असतं की आपले जे लोकलचं इथे क्रॉप आहे ओनियन आहे तर ऊस आहे उन ऊसानंतर आपल्याकडं मेजॉरिटी क्रॉप हे फक्त ऊस के कांद्याचं घेतला जातं तर आपल्याकडे हा कांद्याचा खूप मोठा प्रश्न आहे की त्याला लोक शेतकऱ्यांना जास्तीचा भाव कसा देता येईल त्यासाठी आम्ही एक प्रोजेक्ट प्लॅनिंग केली की ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला आप शेतकऱ्यांना काय देता येईल तर आम्ही ह्यासाठी कलेक्शन सेंटर उभारले कांद्यासाठी नंतर याच्यामध्ये कोल्ड स्टोरेज आपण केले आहेत प्रोसेसिंग प्लॅन केला आहे आता हे आम मला हे सांग सांगण्यास आनंद होतो की कांदा हा खूप बी ग्रेडचा कांदा असतो हा शे हा कांदा अक्षरशः शेतकऱ्यांना फेकून द्यावा लागतो ह्याच्यापेक्षा खराब क्वालिटीचा ह्याचा फायदा कसा होईल आपल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव कसा देता येईल की आम्ही ह्या कांद्यापासून प्रोसेसिंग करून आमचे एक पॅकेट एक पॅकेट दाखवं आमचे हे पॅकेट आमच्या कंपनीचं आम्ही हे ओनियन फ्लेक्स तयार करतो हे ओनियन फ्लेक्स केले होते हे मार्केटमध्ये आम्ही बी टू बीमध्ये विकतो किंवा बी टू सीमध्ये पण विकतो कस्टमरला आणि मोठ्या मोठ्या कंपन्यांना जे अन्न प्रक्रिया उद्योगमध्ये कामं करतात म्हणजे सुहाना मसाला झालं ह हल्दीराम झालं ह्या लोकांचा कांदा लागतो मसाले इंडस्ट्री आहे त्यांना आम्ही विकण्याचं काम करतो आणि ह्याच्यामध्ये कसं हा बी ग्रेडचा कांदा जो शेतकरी शेतात फिकून देतात तो त्यांना आमच्या मार्फत आम्ही हा त्यांना चार ते पाच रुपये किलोमध्ये आम्ही विकत घेतो याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना आमचे पॅकिंग मटेरियल पण सुद्धा प्रोवाईड करतो ट्रान्सपोर्टेशन पण प्रोव्हाइड करतो आणि हे सही सर्व हे सर्व करत असताना दोन गोष्टी की आपल्याला अजून शेतकऱ्यांमध्ये अजून अजून असतात की जेव्हा शेतकऱ्यांचा शेतातून माल निघतो तर त्यांना एक ते दीड रुपये किलो खर्च हा प्रतवारीसाठी येतो म्हणजे पॉटिंगसाठी येतो आणि हे मॅन्युअली जेव्हा करतो तर आज आपल्या आपल्याकडे कसं असतं की हा लेबरची अडचण खूप जास्त असतात तर लेबर अडचणी कुठेतरी सॉल्व्ह झाल्या पाहिजेत आणि जेव्हा हे लेबर वापरून जेव्हा शेतकरी शॉर्टिंग करतात माल तेव्हा हे एक प्रकारचा अडचण येतो की एक प्रकारचा माला शॉटिंग होत नाही तर आम्ही काय आम्ही काय केलं आमच्या कंपनीमार्फत के प्रत्येक तालुक्यामध्ये मतलब पाच सहा ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये साहेबांच्या तर आम्ही पाच सहा ठिकाणी कलेक्शन सेंटर्स उभारलेले आहेत त्या कलेक्शन सेंटर्समध्ये आम्ही अत्याधुनिक मशीन घेतलेली आहे तिकडे त्याच्यामध्ये आम्ही कांदा सॉर्टिंग करतो हा जो एक रुपया शे जो शेतकऱ्यांना एक सवा रुपया था ते सव्वा रुपयाचा भाव येतो ग्रेडिंगसाठी लेबर कॉस्ट तो आम्ही कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न केला तो हा मी खर्च एक रुपयाचा पंचवीस पैशावरती आलेलो आहे उद्याचा आमच्याकडे शेतकरी माल घेऊन आला तर आम्ही त्याला फक्त पंचवीस पैशात सॉर्टिंग करून देऊ ती पण ॲक्युरेट साईजमध्ये आणि हे सगळं करत असताना आम्ही अजून एक स शेतकऱ्यांना शा फॅसिलिटीज दिली आहे की कोल्ड स्टोरेजची आज आपले आपले इथं शेतकरी जे प्रायव्हेट बँकेकडून ते संस्थेकडून लोन घेतात ते कुठेतरी त्यांना सोळा टक्क्यांनी त्याचं व्याजदर लागलं जातं आम्ही आमच्या कंपनीतर्फे काय केलं आहे की आमच्या कंपनीचे कोल्ड स्टोरेज प्लस डब्ल्यू डी आर ई जी केंद्र सरकारची कंपनी संस्था आहे या आमच्या प्रोजेक्टला आम्ही क प्रोजेक्टला लिंक केलं आहे आणि याच्या माध्यमानं आम्ही क शेतकऱ्यांना वेअरहाऊस डेव्हलपमेंटच्या त्या एक रिसिप्ट इश्यू होतात म्हणजे वखार महामंडळाचे रिसिप्ट जे असतात त्या रिसिप्टच्या अगेन्स्ट आम्ही सहा टक्केवरती शेतकऱ्यांना लोन लोन देतो आणि अजून एक मला वाटतं आपला एक प्रश्न होता की आपण लास्ट इयर किती केला आम्ही लास्ट मागच्या वर्षी आम्ही साडेसात हजार मेट्रिक टन कांदा हा शेतकऱ्यांचा घेतलेला होता त्याच्यामध्ये हे सगळं कर साडेसात हजार मेट्रिक टन ते आणि लास्टचा लाल लालचा सीझन आहे तो सहा एक हजार टन होता असा बारे बारा ते पंधरा बारा ते चौदा हजार टनाचा आम्ही कांदा शेतकऱ्यांचा परचेस केला होता हा कांदा घेत असताना आम्ही तो नाफेडला लिंक केला जास्तीत आता आपला मार्केटमध्ये जेव्हा तीन ते चार रुपये रिफरन्स हा नाफेडचा असतो म्हणजे दहा रुपये जर तुम्हाला मार्केटमध्ये भाव भेटत असेल तर नाफेडच्या इथे तुम्हाला चौदा रुपये भाव भेटतो शासनाच्या खरेदीमध्ये तर आम्ही याच्यामध्ये शेतकऱ्यांना अशी फॅसिलिटीज दिली की तुम्हाला चांगला चांगला माला नाफेडला देऊन चांगले पैसे तुम्हाला भेटतील याच्यामध्ये उरलेला तो तुमचा फेकाऊ माल मतलब ख जो हा माल असतो या टाईपचा माल असतो जो आपण शेत शेतकरी किंवा ह्याच्यापेक्षा खराब माल असतो तो शेतकरी शेतात उकंड्यावरती उकंड्यावरती फेकून देतात खतासाठी तर मी हा सुद्धा आमच्या कंपनीमार्फत घेतलेला आहे तो आम्ही एक आठशे ते नऊशे टन इतकं माल घेतलेला आहे आणि मला सांगण्यास आनंद होती मागच्या वर्षी आमच्या कंपनीने तीन क सव्वा तीन कोटीचा होता तीन कोटी वीस लाखाचा हा आमचा ट्रान्झॅक्शन झालेला आहे त्यांनी माल विकलेला आहे ही जी के, खेमरन दुद एन कशी क प्रोड्युसर कंपनी ही एफ पी ओ आहे पण प्र, प्र, प्रायव्हेट लिमिटेडमध्ये रजिस्टर झालेली आहे बघा लोन घेणं हे काय गैर नाही आहे लोनचं रो रिपेमेंट नाही करणं हे चुकीचं असतं मला वाटतं लोन आम्ही जेव्हा लोन घेतो तेव्हा आम्ही आमची प्रॉपर्टी मॉर्गेज करतो मला वाटतं मी या प्रोजेक्टसाठी आमचे मुंबईची तीन घरं मॉर्गेज केलेले आहे फक्त शेतकऱ्यांना फायदा मिळाव्यासाठी काहीतरी आपल्या नवीन प्रोजेक्ट आपल्या भागात येण्यासाठी नगर जिल्ह्यात जेव्हा मला वाटतं देशातले दे तीन प्रोजेक्ट सिलेक्ट झाले तेव्हा आमच्या एक माझ्या कंपनीचा प्रोजेक्ट सिलेक्ट झाला आहे हा प्रोजेक्ट सिलेक्ट होत असताना आमच्या ज्या इनोव्हेशन इनोव्हेटिव्ह आयडिया असतील वेगवेगळ्या आयडिया असतील आम्ही जे मला वाटतं मी तुम्हाला आता सांगितले की आम्ही क कोल्ड स्टोरेज केले आहे तर कोल्ड स्टोरेजला डब्ल्यू डी आरची मान्यता दिलेली आहे आम्ही कलेक्शन सेंटर्स दिलेले आहे मी प्रोसेसिंग प्लॅन दिला आहे हा सगळ्या जर पूर्ण प्रोजेक्ट रिपोर्टचा आपण अंदाज घेतला तर ह्या बेसवरती आमच्या प्रोजेक्ट माझा प्रोजेक्ट हा ॲप्रूव्ह झालेला आहे त्यामुळं लोन घेणंही चुकीचं नाही आहे लोनचं रिपेमेंट न करणंही चुकीचं असतं आतापर्यंत माझं लोनचं रिपेमेंट होत आहे ह्याच्यापुढे पण होईल आणि लोन देत असताना आम्ही आमचे कोल्ड कोल्डल म्हणजे आमचं राहतं घर सुद्धा तारण केलेलं आहे आता है। है के एक मला थोडंसं चुकीचं वाटतं त्याच्यामुळे काय असतं आपल्याकडे बोललं तर राजकारणाच्या पोरांनी राजकारणात जाऊ नये डॉक्टरच्या पोराने डॉक्टर बनू नये असं काहीतरी लोक बोलतात आता राजकारणच्या पोराने धंदा पण करू नये का असा विषय आहे का आज मी माझ्या बुद्धीच्या जेव्हा जेव्हा काम करतो तर माझं काहीतरी माझं काहीतरी एम होतं की आपल्या शेतकऱ्यांसाठी शेती काहीतरी करायचं आहे गव्हर्मेंट ह्याच प्रोजेक्टला सबसिडी देतं जे प्रोजेक्ट फिजिबल नसतात मतलब त्यांना अनुदानाची गरज असते त्याच प्रोजेक्टला येतात जेणेकरून त्या त्या सेक्टरमध्ये ग्रोथ व्हावी त्यामुळंच गव्हर्नमेंट अनुदान देते आता मला वाटतं स्मार्टसारखे असतील ब एम एस एम अंतर्गत असे बरेचसे प्रोजेक्ट आहेत तिथे सरकार अनुदान देतं ते लोकं घेत असतात त्याला त्यात गैर काय सबसिडी घेणं गैर नाही आहे काहीतरी चांगला घेण्याचा बोध आपला घेतला पाहिजे तर मला वाटतं या माध्यमातून मी एवढं शिकलो आहे की आप मी जे मार्केटिंग आता माझे वडील पण खासदार साहेब पण मार्केटिंगला कमी पडतात मला वाटतं आम्ही पण मार्केटिंगला नाही मार्केटिंगचा नाही आहे टायप सुहाना मसाला आहे नंतर महुवाला तीन चार कंपन्या आता मी सग कसे शिर्डी मतदारसंघात जागेचा अभाव असल्यामुळे हो आणि मला वाटतं शिर्डी मतदारसंघात पण आम्ही टाकलेले आहेत आम आमच्या मेजॉरिटी ना ऐंशी टक्के पहाटा पूर्ण आपल्या शिर्डी मतदारसंघासाठी आहे फक्त वीस टक्के पहाटा जामखेडसाठी आम्ही तिथं दिलेलं आहे कामं आमचे कलेक्शन सेंटर हे शिर्डी मतदारसंघ मतदारसंघासाठी दिलेत आम्ही आमचं कोल्ड स्टोरेज आहे पाच हजार मेट्रिक टनाचं हे आम्ही आमच्या मतदारसंघा मतदार शिर्डी मतदारसंघ मतदारसंघासाठी दिलेलं आहे इंडिस्ट्रीची गाईडलाईन्स आहे या गाईडलाईन्सनुसार हे आमचं सगळं जेव्हा आम्ही एखादी स्कीम इम्प्लिमेंट करतो आमचं रामायण गीता महाभारत सगळं मतलब कुरान, बायबल सगळं हेच असतं आम्ही ह्याच्यानुसारच सगळं स्कीम ऑपरेट करतो तर ह्याच्यामध्ये जेवढं बसतं त्यात आम्ही सगळं करत असतो मला ह्याच्यामध्ये आम्हाला कुठे असं मेन्शन केलं नाही की एकाच कुटुंबातले व्यक्ती नसावेत एकाच सभासद नसावं असं कुठंच नाही आहे त्यांना फक्त शेतकरी उत्पादक कंपनी असावी एम सी ए गव्हर्नमेंटच्या साईटप्रमाणे त्यांना रजिस्टर असावी ते आमचं झालेलं आहे पी ओ ते जे बोलतात ते स्मार्टसाठी आहे मला वाटतं त्यांना स्मार्टमध्ये एखादा प्रोजेक्ट त्यांचा झाला नसेल म्हणून ते थोडे दुःखी असावेत त्यामुळे त्यांनी ते आरोप केलेले असावेत असा माझा अंदाज आहे मला वाटतं त्यांनी ईडीची करावी सीबीआयची करावी ती कमी पडली युनोची सुद्धा चौकशी करावी त्याला मी सामोरं जायला तयार आहे